वसगडेतील बाधित शेतकऱ्यांचे आज आंदोलन, भरपाईचे व्याज थकवले, शेतकऱ्यांना बैठकीतही डावलले. मध्य रेल्वे पुणे मिरज लोंढा दुहेरीकरण प्रकल्प बाधित शेतकरी वसगडे तालुका पलूस येथील बत्तीस गटामधील शेतजमीन सन दोन हजार एकोणीस पासून रेल्वे प्रशासनाने बेकायदेशीरपणे पुणे मिरज लोंढा रेल्वे दुहेरीकरण प्रकल्पासाठी ताब्यात घेतली होती. भरपाई संदर्भात झालेल्या अन्यायाविरुद्ध आंदोलनाचा इशारा दिला आहे. शेतकऱ्यांनी निवेदनात म्हटले आहे की, रेल्वे विभागाचे पत्र क्रमांक P A W R T I एकशे साठ अन्वये दोन हजार अठरामध्ये काम सुरू झाले. या दरम्यान शेतकऱ्यांना विश्वासात न घेता अतिक्रमण करून रेल्वे विभागाने काम सुरू केले. संयुक्त मोजणी दोन हजार तेवीसमध्ये रेल्वे मार्गाच्या दोन्ही बाजूस शेतजमिनीत रेल्वे विभागाचे अतिक्रमण झाल्याचे आढळून आले. दोन हजार एकोणीस पासूनचे अतिक्रमण क्षेत्राची भरपाई बाधित शेतकऱ्यांना देण्याचे पुणे व मुंबईतील बैठकीत ठरले. अतिक्रमण करून ताब्यात घेतलेल्या शेतजमिनीची भरपाई नवीन भूसंपादन कायदा दोन हजार तेरामधील कलम ऐंशी नुसार न देता शेतजमीन ताब्यात घेतली असेल तर पहिल्या वर्षी मूल्यांकन रकमेच्या नऊ टक्के व तर त्यानंतर भूसंपादन मोबदला देईपर्यंत मोबदला रकमेवर पंधरा टक्के व्याज देण्याची जिल्हाधिकाऱ्यांनी मंजूर करण्याची तरतूद आहे. परंतु जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठकीत दोन हजार एकोणीस पासूनचे व्याज देण्यासंबंधी म्हणणे मांडण्यास व शासन निर्णय खाजगी वाटाघाटी अंतर्गत जिल्हा मूल्यांकन समिती बैठकीस प्रकल्प बाधित शेतकरी प्रतिनिधी यांना उपस्थित राहण्याची परवानगी मागितली होती, परंतु कोणताही निर्णय झाला नाही. शेतकऱ्यांना बाजू मांडण्याची संधी मिळाली नाही. परस्पर निर्णय घेण्यात आले. परस्पर निर्णय देण्यात आला. अन्यायाबाबत न्याय तरी कोणाकडे मागायचा असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. यापूर्वीही चार पाच वेळा ठिय्या, रेल्वे रोको, जलसमाधी आंदोलन केले. शासन ठोस निर्णय घेताना दिसत नाही. एकशे बत्तीस गटामधील शेतजमीन दोन हजार अठरा पासून रेल्वेने बेकायदेशीरपणे पुणे मिरज लोंढा रेल्वे दुहेरीकरण प्रकल्पासाठी ताब्यात घेतलेल्या दोन्ही बाजूच्या अतिक्रमण जमिनीचे भूभाडे नवीन भूसंपादन कायदा दोन हजार तेरामधील कलम ऐंशी प्रमाणे व्याज मिळावे. तीनशे सहा गुंठे शेतजमिनीचा विना मोबदला रेल्वे ताबा दोन हजार अठरा पासून बेकायदेशीरपणे प्रशासनाने घेतला असल्याने जमिनीचा मोबदला व्याजासह मिळावा या मागण्या मान्य कराव्यात. अन्यथा उद्या अन्यथा उद्या तालुक तारीख वीस सकाळी अकरा वाजल्यापासून मालकीच्या शेतजमिनीत सर्व बत्तीस गटातील पन्नास ते साठ शेतकरी ठिय्या आंदोलन करणार आहेत.
आमचा काय प्रश्न सुटत नाही वाटत.
हा, रेल्वेनं आम्हाला जाम अडकवलंय.
नाही, राहू दे, वर कशाला बसा.
रेल्वेनं आम्हाला म्हणलं जाम अडकवलंय म्हणलं काय.
प्रश्न नाही, एक मिनिट, आता कुणीतरी एक दोघांनी बोला.
प्रश्न सुटायचा काय लय अवघड. हा, विनोद साहेब आणि रजत बोगा बोला की डिटेल माहिती आहे ती बोला की.
बोला, पण वेळ आहे मला, दोघांनी बोला. तुला सगळंच माहिती आहे, इतिहास भूगोल सगळं माहिती आहे तुला.
जे आपलं दोन वर्षापूर्वी मुंबईच्या मीटिंगमध्ये हां
हो, रावसाहेब दानवेंच्या समोर एक बैठक झाली.
नाही नाही,
रेंटबद्दल जे आपलं बोलणं झालं होतं त्यावेळी ठरलं होतं.
आयुक्त आयुक्त बरोबर, विभागीय आयुक्त.
आयुक्तांचे आयुक्त पण होते, दानवे साहेब पण, तुम्ही पण होता.
हो
त्या मीटिंगमध्ये ठरलं होतं, तसं लेखी पण आलेलं आहे.
हो
पण आठ तारखेला मूल्यांकन समितीची मीटिंग झाली कलेक्टर ऑफिसला. साहेब होते, रेल्वे डिपार्टमेंट होते, सगळे होते.
आपण होता का?
आम्हाला आम्ही निवेदन दिलेलं होतं त्यांना, त्याच्यावर काय कारवाई झाली नाही त्यांनी.
आम्हाला बोलवलं नाही. आम्ही निवेदन दिलं होतं पण आम्हाला बोलवलं नाही, कारवाई झालेली नाही. आम्ही बाहेर बसलेलो पण आम्हाला आत बोलवलं नाही.
मीटिंग ही जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली झाली होती का आजची?
हो हो हो
बर,
ती सर मूल्यांकन समितीची बैठक असते, ती
त्या
हां,
जनरली दर दोन महिन्यांनी होत असते, ती असे प्रस्ताव असतात.
बरोबर.
तर ह्यात आता आम्ही तुम्ही एक विधान सदसभा सदस्य आहात म्हणून आम्ही तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो आता बाळासाहेब, की जिल्हा मूल्यांकन समिती आता फडणवीस साहेबांनी दोन हजार पंधराला कायदा काढला थेट संपादनाचा खाजगी वाटाघाटीनं. आता कायद्याचं नाव आहे खाजगी वाटाघाट. खाजगी वाटाघाट कोणाची? शेतकऱ्यांची आणि भूसंपादन मंडळ म्हणजे रेल्वेची. यांनी करायची आहे खाजगी वाटाघाट दरासंदर्भात. आणि ह्यांना एक मध्यस्थ एजन्सी म्हणून प्रशासकीय अधिकारी लेवलला कलेक्टर साहेबांची बैठक तिथे त्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होती. मग तुम्ही जर दर फायनल केला, दर सांगितला की आम्हाला आम्हाला एवढा एवढा दर झाला आहे, मग आम्हाला खाजगी वाटाघाट त्या कायद्याचा अर्थच कुठं झाला आहे? यासाठी विधानसभेत आपण प्रश्न उपस्थित केला पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रात असा आहे, शेजारच्या सातारा जिल्ह्यामध्ये प्रत्येक मिटिंगला खाजगी वाटाघाटीच्या शेतकऱ्यांना बोलवलं जात आहे.
कारण असा कायदा आहे?
आहे
नाही नाही, कायद्याचं हे काय इंटरप्रिटेशन काय,
नाही नाही, जी आरमध्ये काय म्हटलेलं आहे त्या दोन हजार पंधराचा जी आर आहे आणि एक सतराचा जी आर आहे, दोन जी आर आहे.
जी आर मध्ये काय म्हणलं तेच मला स्पष्ट सांग.
त्या जी आरमध्ये असं आहे की ज्यावेळेस आपण कंपल्सरी भूसंपादन करतो त्यावेळेस जो वेळ लागतो तो वेळ कमी करायचा जर असेल का तर प्रकल्प लवकर सुरू व्हावा. तर या अनुषंगाने शेतकरी आणि भूसंपादन संस्था आणि भूसंपादन अधिकारी ह्या तिघांच्या कन ह्यानी कन्सेंटनी आपण ते सरळ खरेदीचा प्रस्ताव करतो. ज्यावेळेस एखादी संपादन म्हणजे भूसंपादन मंडळ असेल किंवा संस्था असेल ती ज्यावेळेस आपल्याकडे प्रस्ताव येते घेऊन त्यावेळेस आहे ना आपल्याकडे त्या प्रस्तावासोबत कन्सेंट आहे. ज्यावेळेस मूल्यांकन समिती दर निश्चित करते त्या दर निश्चित केल्यानंतर ते दर शेतकऱ्यांपर्यंत जातात. शेतकऱ्यांना ते जर मान्य नसतील तर सरासरी त्यांना कुठलंही बंधन नसतं की त्यांनी ते द्यावं, ते नाकारू शकतात. ते नाकारल्यानंतर मग पुढची स्टेप असते ते कंपल्सरीमध्ये जातं. असं कुठलंही बंधन नसतं कुठल्याही स्टेजवर की त्यांना ते कंपल्सरी बा आता म्हणजे समजा आता बत्तीस गटाचं एक पॉईंट पंच्याण्णव हेक्टराचं क्षेत्र आता घ्यायचं ठरलंय, समजा भूसंपादन मूल्यांकन समितीने जर दर दिलेला आहे तर ह्या दरावर ह्यांनी द्यावंच हे कधी कंपल्शन नाही. म्हणजे आज बी ते नाकारू शकतात आणि जर त्यांनी नाकारलं तर पुढची स्टेप असते कंपल्सरीमध्ये. आता कंपल्सरीमध्ये जायचं असेल तर मग आता सध्या रेल्वेचं जर असेल तर रेल्वे ऍक्ट अंतर्गत होतं. दोन हजार तेराच्या कायद्यानुसार शेजारी नांद्रेंनी पाठवलं होतं तर शासनाने त्याला मान्यता दिली नाही. त्यांनी सांगितलं की रेल्वे ऍक्टनुसार तुम्ही प्रोसीड करा म्हणून, असा विषय.
नाही, दोन हजार पंधराचा जो जी आर आहे त्याचं जे इंटरप्रिटेशन आहे त्याच्या बाबतीत तुम्हा मंडळींना काही म्हणजे शंका असेल तर आपण गव्हर्नमेंट प्लीडरकडनं त्याचं मत अधिकृत कागदावर घेऊ शकतो.
हम्म हम्म
कारण तुमचं मत वेगळं पडायला लागलंय, प्रशासनाचं मत वेगळं पडायला लागलंय.
आता त्यात बाळासाहेब तेच हां
कारण शासनाच्या जी आरचा अर्थ काय काढायचा हा पहिला मूळ प्रश्न आपण त्याच्यावर कॉमन ग्राउंडवर आलं पाहिजे.
त्या संदर्भातच आता सातारा जिल्ह्यामध्ये अशा मिटिंगला प्रत्येक मिटिंगला शेतकऱ्यांना बोलवून शेतकऱ्यांना.
प्रत्येक मिटिंगला का नाही बोलवलं जाते शेतकऱ्यांना.
शेतकऱ्यांना तिथे मीटिंगमध्येच विचारलं जातं, दर दर ठरवला जातो.
त्यांच्यासमोरच दर ठरवलं जातं.
नाही, आणि मूळ काय, आपली जी बैठक झाली होती आता त्यावेळेस तुम्ही प्रांत अधिकारी नव्हता दानवे साहेबांकडे, तेव्हा कलेक्टर राजा होते, आता विद्यमान कलेक्टर सुद्धा त्यावेळेस जिल्हाधिकारी नव्हते. ते प्रांत आणि जे आपले जिल्हाधिकारी आहेत, त्याचे मिनिट्स काढलेत ना, मिनिट्समध्ये दान दानवे साहेबांनी सगळ्यांच्या समोर शेतकरी, रेल्वे अधिकारी, जिल्हाधिकारी, आपण प्रशासन सगळे, पुन्हा पुण्यात एक बैठक झाली होती, त्याला तर सौरभराव होते स्वतः. त्या सगळ्या दोन्ही बैठकांमध्ये स्पष्ट आदेश दिलेले होते. उलट सौरभराव साहेबांनी कडक स्टँड घेतला होता या बाबतीत शेतकऱ्यांच्या आणि आपल्या सगळ्या लोकांच्या बाजूने. माझं म्हणणं त्याचे मिनिट्स काढा आणि आता पुढची जी बैठक असेल खास बाब म्हणून जिल्हाधिकारी सरांना सांगू ना की या लोकांना त्या मुद्द्यापुरतं तुम्ही बोलून घ्या, त्यांचा विषय आपण चर्चेत घेऊ. आता तेवीसला बैठक लावली, मी आज सकाळी कलेक्टरांशी बोललो, तर तेवीसला बैठक लावली, त्या बैठकीला तुम्हाला सुद्धा बोलवलं जाईल. तर तेवीसच्या बैठकीमध्ये काय मार्ग निघतो, आत्ता मी त्यांना बोललोय कुंकुळवाळ सरांना, म्हणजे विभागीय आयुक्त आहेत सौरभरावांच्या जागी आता चंद्रकांत कुंकुळवाळ आलेले आहेत, त्यांच्याशी बोललोय की तेवीस तारखेला आपणही व्ही सीवर सहभागी व्हा मीटिंगमध्ये, म्हणजे शक्य झालं तर मी सहभागी होतो, नाही शक्य झालं त्यांची बैठक होऊ दे जिल्हाधिकारी स्तरावर, विषय पुन्हा माझ्याकडे येईल, मी माझ्या लेवलला हाताळतो हा विषय, असं त्यांनी सांगितलंय. तर तेवीस तारखेला ही मंडळी पाहिजे, ही मंडळी नसताना परस्पर निर्णय आपण द्यायचा नाही, होणार नाही, हे तरी मान्य रजत.
नाही, आमचं आमचं काय म्हणणं आहे दादा,
पण काय होतंय, जो पंधराचा जी आर आहे ना, त्याचं तुम्हाला जर शंका असेल किंवा प्रशासनाला शंका असेल, गव्हर्नमेंट प्लीडरकडनं आपण सल्लाच घेऊ ना, तर कागदावरच घेऊ.
हां नाही बरोबर आहे. पं पंधराचा जी आर आणि सतराचा जी आर आहे का ना, थेट खाजगी वाटाघाट आहे, प्रायव्हेट निगोशिएशनच जमीन द्यायचं आहे, बरोबर आहे. पण त्याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे, त्याचं जे जमिनीचं मूल्यांकन करायचं आहे ते दोन हजार तेराच्या कायद्याच्या सव्वीस ते तीस कलम जे आहेत त्याच्याप्रमाणे करावं असं त्याच्यात लिहिलेलं आहे.
हम्म. हम्म.
मग कलम सव्वीस प्रमाणे तर आमचं मूल्यांकन कुठं झालंय?
हम्म.
असं पण आहे. तरी पण आम्ही शेतकरी समजून घेऊन आम्ही शेतकरी
त्याच्यामध्ये
हा मुद्दा काय?
गप बसायला लागलो.
त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे मी दोनच मिनिटं सांगतो.
झालेलं आहे, झालेलं आहे, ते प्रोसिजरच आहे.
त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की जे काय गावात जास्त रकमेचे दस्त झालेले असतील त्याची सरासरी काढावी. तर आपण ज्यावेळी प्रांत ऑफिसने सगळे सरासरी दस्त काढलेले, सगळे दस्त पाठवले टाउन प्लॅनिंगना मंजुरीला, टाउन प्लॅनिंगने काय केले, त्यातले जे वरचे टॉपमोस्ट दस्त होते ते वगळले. अशी सव्वीसमध्ये कुठंच तरतूद नाही. मग तिथं तो नियम कसा लागू होतोय
आता आहे तसं.
सर सर याच्यामध्ये कसं आहे ते म्हणतात ते बरोबर आहे की जे मी सांगतो ना, मी सांगतो ना, मान्यच करतो मी की याच्यामध्ये जे जास्तीचे असतात एक्स्ट्रॉर्डनरी दराने झालेले किंवा कमी झालेले जास्त असतात ते काढले जातात आणि राहिलेले जे असतात ना त्याची सरासरी दिली.
असं घडलंय का? असं नसेल. हा.
साहेब? आमचं तेच म्हणणं आहे, सव्वीस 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 सेक्शनमध्ये कुठं
हे ऑल ओव्हर हे महाराष्ट्रामध्ये फक्त प्रॅक्टिस आहे साहेब.
नाही नाही नाही, नसू द्यात नसू द्यात नसू द्यात.
तसं लिहिलेलं आहे की टॉपमोस्ट वगळावे तेवढं दाखवावं आम्हाला. ह्याच्यासाठीच नांद्र्याचं भांडण गेली तीन वर्ष झालं आम्ही भांडा लागलोय.
सेम सेम साहेब, सातारा जिल्ह्यामध्ये तिथं केलेलं आहे. दस्त वगळण्यात हायेस्ट रकमे दस्त पकडून तिथं आता पेपर पण झालेलं आहे तिथं.